सुंदर किती मी दिसतो आहे.
हा बोला साहेब, काय करायचं? दाढी करायची, कटिंग करायची, सेट करायचे, फिट करायचे का कट करायचे? काय करायचं ते पटापट सांगा, म्हणजे मी पटापट काम उरकतो.
मला काही करायचं नाहीये, जे काही करायचं ते तुम्हाला करायचंय.
हा, मला इथं कशाला बोलवलं मग? दाढी करायची, कटिंग करायची, काहीतरी एक फिक्स सांगा ना. आपण सब तरफ के काम करताय साहेब.
अरे मला काही करायचं नाही, तुम-, तुम्ही बसा बरं या खुर्चीत आधी.
हम्म, मी नाही बसणार.
हा
नाही बसणार.
का?
हप, मला उभं राहून करायचं सवय.
अहो मग पूर्ण इंटरव्ह्यू काय तुम्ही उभा राहून देणार आहात का?
अहो मग बसायला काय मी सरकार वाटलो का? आणि खाली बसणार माझी दाढी तुम्ही करणार का?
मी का दाढी, दाढीचा आणि इंटरव्ह्यूचा काय संबंध आहे?
अहो मग मला इथे बोलवलंय कशाला?
अहो इंटरव्ह्यू साठी बोलवलंय तुम्हाला.
इंटरव्ह्यू साठी बोलवलंय होय.
मग
हो, आणि मग इंटरव्ह्यू झाल्यावर तुम्ही माझ्याकडून कटिंग करून घेता ना?
घेतो करून, ठीक आहे, बसा आता.
हा हा हा, बसा बसा बसा.
बरं तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला इथे का बोलवलंय?
हा हा, तुम्ही डोक्याचा रंग मंद आहे का?
काय बोलताय तुम्ही?
अहो मग आत्ताच तुम्ही म्हणले ना की मला इंटरव्ह्यूला बोलवलंय म्हणून.
अहो इंटरव्ह्यू कशाबद्दल आहे हे माहिती आहे का तुम्हाला?
हा, आता काय आमच्या धंद्याविषयीच असेल ना? होय, तसं बघा आमचा धंदा म्हणजे सरळ सोपा धंदा आहे बघा. हा, पण याची ब्लेड त्याला कधी लागली एक कुणाच्या बापाला कळू देत नाही आम्ही.
अहो काय बोलताय तुम्ही?
अहो जो Comedy केली साहेब, Comedy.
अर्धी शेविंग केलाय का होता हा जोक?
अहो, माणसाने नेहमी हसत राहावं, हसण्यानं माणसाचं आयुष्य वाढतंय.
हम्म. बर, कोणी सांगितलंय?
अहो कुणीतरी सांगितलं असेल, माझ्या आज्याने थोडी सांगितलं, पण ज्यांनी सांगितलं त्यांनी बरोबर सांगितलं की नाही?
हम्म.
आपलं काम काय, हसत राहायचं आणि आयुष्य वाढवायचं.
<laughs>
अं, साहेब तुम्ही एक काम का नाही करत?
काय
तुम्ही माझ्या पार्लरलाच या ना, तुमचा असा जॉनी लिव्हर मसाज करून देतो ना की तुम्ही हसतच राहाल, हसतच राहाल, एवढे हसत राहाल की तुम्हीच नंतर म्हणाल आता माझा निरूपा राय मसाज करा.
आता हे काय मध्येच?
जॉनी मसाज म्हणजे जॉनी लिव्हर मसाज. तो मसाज केल्याने माणूस हसतच राहतोय, हसतच राहतोय. आणि निरूपा राय मसाज म्हणजे आम्ही एवढा मसाज करतो की तो माणूस पार रडकुंडीला येतो.
मला आता काही मसाज वसाज काही करायचं नाहीये.
बरं ठीक आहे ना, मग यो कार्यक्रम झाल्यावर तर येता ना तुम्ही आमच्या दीपिका युनिसेक्स सलूनला?
दीपिका?
हा, दीपिका पदुकोण <laughs> मला आवडती ना, ते नाही का, हमे तो लूट लिया दिल के हुस्नवा.
हा ठीक आहे. युनिसेक्सचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला?
नाही मला काही कळत नाही, पर नाव आवडलं आणि ठेवलं.
वा, बरं थांबा आता. ए गाईज, चलो सुरुवात करूयात, चलो कमॉन. आणि आता मी इंट्रोडक्शन देतोय, तोपर्यंत काय मध्ये बोलू नका, तुमच्याशी बोलत बसलं सगळी वाट लागून जायची. रेडी? चलो गाईज. हां, ओके. अहो थांबा, इंट्रोडक्शन देऊ द्या मला. नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका मोहित मेहर आणि मी तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे सहज पॉडकास्ट. तर येस, आज आपल्या सोबत आपले गेस्ट आहेत, आपल्या सोबत बसलेले आहेत मिस्टर खिसे कापू.
हो, केस कापू, खिसे कापू नाही.
अरे काय रे, तुम्ही काय नाव सांगितलं मला? सॉरी सॉरी सॉरी, आमच्या टीम कडून चूक झाली. अ, तर आपल्या सोबत आज आहेत ke.sa. Kapu.
हा,
तर सर, पहिला प्रश्न असा की ke.sa. Kapu हे शॉर्ट नाव झालं, तर आमच्या सर्वांना म्हणजे आमच्या प्रेक्षकांनाही सांगा की हे ke.sa. Kapu म्हणजे काय, फुल नेम काय?
केशव सखाराम कापू वडे.
क्या बात आहे, कापू वडे.
हा, आता नाव अर्धवट झालं, मग म्हटलं की आडनाव पण अर्धवट करूया, म्हणून वडे काढलं, केस ठेवलं, ke.sa.
हा, हम्म,
Kapu.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे चांगलंच क्रिएटिव्ह डोकं लावलंय तुम्ही.
हा.
अं, बरं, मला आता सांगा की तुमचा जो धंदा आहे, I mean तुमचा व्यवसाय, तो कसा चालतो, काय काय करता तुम्ही?
आमचा धंदा बघा म्हणजे तसा सहज सोपा धंदा आहे, पण तुम्हाला सांगू का, आम्ही एखादा गिऱ्हाईक आल्यावर त्याला बाटलीत कसं उतरवतो?
हम्म, काय काय म्हणजे तुम्ही चांगलंच फसवता म्हणजे गिरायकाला.
अहो फसवत बिसवत काय नाही, फसवायला काय मी चौथी पास राजकारणी वाटलो काय?
हा. <laughs> अ, बरोबर आहे.
चौथी पासच आहे, पर आम्ही फसवत बिसवत नाही.
हा,
म्हणजे आम्हाला काही पोट पाणी आहे का नाही? हा, आम्ही काही कमवायचे का नाही? अहो समोरच्या तोंडाला पण ते परवडलं पाहिजे का नाही?
काय म्हणजे?
म्हणजे समजा एखादा गिराईक आमच्या दीपिका युनिसेक्स पार्लरला आला,
दीपिका युनिसेक्स पार्लर, क्या बात आहे.
हा, तर तो पार्लरला आला की मग त्याला विचारायचं, साहेब काय सेवा करू?
हम्म. हम्म.
मग तो म्हणणार कटिंग करा.
हम्म.
मग आमच्याकडं वीस पंचवीस मुलांचे असे चायनीज प्रकारच्या कटिंगचे फोटो आहेत, ते त्याला दाखवायचे.
क्या हम्म.
तो त्याच्यातनं निवडणार एक दोन एक दोन, हा, मग त्याप्रमाणे त्याला कटिंग करून द्यायची.
हम्म.
कटिंग झाली रे झाली की त्याला विश्वासात घ्यायचं, म्हणायचं साहेब आईला कटिंग तर लई झाक झाली हो, तुम्हाला व्ही I zone क्रीमनी दाढी करून देऊ का?
हम्म. हा.
शाहरुख भाई यांनीच दाढी करतोय हा, हलन गिराईक ताब्यात.
अरे बापरे, म्हणजे एवढं एव- एवढं तुम्ही अ,
अहो एवढं काय, अजून तर पुढे आहे.
म्हणजे आत- हा.
कटिंगसाठी आलेला माणूस आता दाढीला रेडी होतो, मग त्याची दाढी करायला घ्यायची.
हा. हा.
दाढी करायला सुरुवात केली की म्हणायचं साहेब चेहरा तर लय काळवंडला हो.
हम्म, हम्म.
मस्त मसाज करून देऊ का? मग तो विचारतो, अं, काय रेट आहे मसाजचे? मग आपण दोनशे रुपयांनी सुरुवात करायची आणि अं, चंदनाचा मसाज ठेवायचा तीनशे रुपयाला.
हा.
कसं आहे, त्याच्या तोंडाकडे बघून त्याला काय परवडणार हे बी समजायला पाहिजे का नाही आपल्याला?
हम्म. हम्म.
मग त्याला म्हणायचं दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये, पण आज तुम्ही माझ्याकडे आले आणि तुम्ही आपला माणूस आहे म्हणून तुम्हाला दोनशे रुपये चंदनाचा मसाज करून देतो.
बर.
गिराईक होतंय ना रेडी जागेवर.
क्या बात है, क्या बात है.
<laughs> ऐका नाही गंमत, म्हणजे जे गिराईक कटिंग करायला आलं होतं ते गिराईक कटिंग, दाढी आणि वर फेशियल मसाज करून बाहेर पडतंय.
हा. हम्म. म्हणजे चंदनाचा मसाज करता करता तुम्ही चांगलंच फसवलं गिरायकाला.
हो, आम्ही गिरायकाला फसवत बिसत नाही हं.
हम्म.
आम्ही आमच्या पोटा पाण्याचं बघतो फक्त. आणि त्या शाहरुखच्या आईने सांगून ठेवलंय, कोई भी धंदा छोट्या बडा नाही होता.
काय? वा. <chuckles> बरं पाहिलं मंडळी, हे आपले केस कापणारे नंतर दाढी आणि मसाज वरून आपल्याला किती फसवतात, किती चंदन लावतात ते.
अ, साहेब एक काम करा ना, तुम्ही माझे आहे ना आता युनिसेक्स पार्लरला एकदा भेटच द्या.
हम्म.
तुमचे केस वाढलेत ते बी कटिंग करून देतो आणि तुम्ही आपलेत ना म्हणून तुम्हाला दोनशे रुपये चंदनाचा मसाज फ्री.
मला काही करायचं नाहीये. ठीक आहे.
ऐका ना, रिक्वेस्ट नाही ते काम करा ना, आत्ताच इथंच करतो ना, थांबा जरा.
हं. अहो इथे कुठे?
ये, लय पाच मिनिटं एकच.
अरे कट कट करा, कट करा, कट कर. हा. आहे. क्या बात है, क्या बात है. मसाज करायची आहे तुम्हाला पण? मग लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हा
<laughs> आणि जो सबस्क्राईब कराल त्याला आमचा चंदनाचा तीनशे रुपयाचा मसाज दोनशे रुपयात, अं, नाही नाही चला तुमच्यासाठी तर फुकट देऊन टाकू आपण.
हा हा Free free free.
<laughs>